हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आत्ता मी चाललेलो आहोत माझ्या बहिणीच्या सासरी, म्हणजे त्यांच्या जत्रा आहे आणि त्या जत्रेला त्यांनी जेवायला बोलवलेलं, तर तिकडे सर्वजण चाललेलो आहोत. मी ॲक्च्युली वराडेमध्ये होते आणि तिथूनच आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. माझ्या माहेरचे सर्वजण आहेत आणि त्यांच्याबरोबरच मी आता चाललेली आहे. माझ्या माहेरची जत्रा असल्यामुळे मी अगोदरच गेलेले माहेरला आणि वरद आहे तो बहिणीकडेच होता आणि तसंच तो तिकडे तिच्याबरोबर गेला होता तिच्या सासरी. आणि नंतर इथून आता आहोई येणार होते त्यांच्या मित्राला घेऊन ताईच्या घरी. वरद आहे तो डोहाळ जेवणाला चालला होता माझ्यासोबत वराड्याला, तो तिथेच थांबला होता. आणि त्यानंतर मला भरपूर काम होतं ब्लाऊजचं, त्यामुळे मी रिटर्न आलेली घरी आणि मी ब्लाऊजचं काम करून पुन्हा गेलेली माहेरी यात्रेसाठी. तर आता तिथून आम्ही ताईच्या घरी चाललो आहे आणि मी वरदला खूप दिवस झाले बघितलेलं नाही, 10-15 दिवस. त्यानंतर आता मी आज त्याला भेटणार आहे. आणि आता मी ताईच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे, यात्रा भरलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही चाललेलो तिच्या घरी आणि सर्व चिल्ली पिल्ली आहे ते पहिले यात्रेत गेलेले, आता ते थोड्या वेळात येतील.
हाय का बरं? हो आहे की. पोरं आली का नाही घरी? ओ हो हो, आम्ही कुठं बघितलंच ना. होय आलेले कोण? हो चालू का ना वरण झालं बाई. मम्मी जर कुठे शूट कर या आता.
मम्मी किती दिवसात
मम्मी हा लगेच पळत आले मम्मी. आताच पितो का?
ज्यूस, आईस्क्रीम, पाणीपुरी, पाणी
आणि गेल्या सगळ्या. मावशी मावशी कधी आली? इकडे इकडे इकडे. काय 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 खाल्लंस?
आईस्क्रीम, पाणीपुरी
होय, मग आम्हाला का आता जत्रा फिरवायची?
जत्रा संपली.
जत्रा संपली, संपली ना, आता वाडाला जायचं मग जत्राला.
काय उद्या यायला पाहिजे होतं तुम्हाला.
कशाला उद्या काय करायला? काल होय.
काय भेटलं का?
तर या ठिकाणी पाहुणचार झाल्यानंतर म्हणजे थंड सरबत वगैरे घेतल्यानंतर आम्ही ताईला मदत करू लागलो. नंतर अगोदर जेंट्स जेवले आणि आता आम्ही लेडीज जेवायला बसलेलो आहोत. त्यानंतर काही शूटच केलं नव्हतं आणि गडबडीत, आणि आता हे लास्टला आम्ही जेवायला बसलेलो त्यावेळेला मी शूट केलेलं आहे.
माझ्या मोबाईलमध्ये
या जेवायला.
या मटण खायला चुलीवरचं.
हो. हा, बॅकग्राऊंड म्युझिक नको का? आहे का नाही जत्रा आहे का नाही आजोळची?
जा तू पहिली.
ए काय?
तू पहिली गाडीत बस.
तुझी बारकी पोरगी म्हणते मी नाही येणार.
नाही म्हणते मम्मी पण थांबणार म्हणते. आणि अहो सासरमध्ये कशी म्हणत होती, तू निघ बरोबर, आम्ही तर वरडेला आमच्या पिकी बँक.
लई खुशाल आहे का तू? करा बाय बाय. हो, मी केलं बाय बाय.
केलं.
बाय ताई, बाय बाय.
तर या ठिकाणी आता आम्ही ताईच्या घरातून जेवण वगैरे निघालेलो आहोत आणि निघताना आम्हाला 11:30 वाजलेले, खूप लेट झालेला आहे, त्यामुळे आता ह्याच्या पुढचं काही शूट केलं नव्हतं. आणि हा छोटासा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.